महापालिका ज्या आहेत त्यातला पेट्रोलचा दर हा पासष्ट पैशांनी स्वस्त होईल, तर डिझेलचा दर हा अंदाजे दोन रुपये सात पैशांनी स्वस्त होणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांना थोडासा दिलासा ह्या कमी झालेल्या दरांमधनं. सोबतच या बजेटमध्ये अनेक तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. बजेटचे सगळ्यात मोठे मुद्दे काय आहेत बघतोय. साडेसात पर्यंत पॉवर मोटर असणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल माफ, जलयुक्त शिवार योजनेसाठी साडेसहाशे कोटींची तरतूद, तर माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर्स मोफत, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत पात्र तरुणांना दरवर्षी दहा हजारांचं विद्यावेतन, नुकसानग्रस्त कापूस आणि सोयाबीन प्रति हेक्टरी पाच हजारांचं अर्थसहाय्य, तर गाईच्या दुधासाठी प्रति लिटर पाच रुपयांचं अनुदान, दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी देखील निधी देणार आहेत. तर शुभमंगल योजनेचा निधी दहा हजारांहून पंचवीस हजारांवर ठेवण्यात आलाय. तर महात्मा फुले आरोग्य योजना सर्व कुटुंबांना दीड लाख ते पाच लाखांपर्यंतचे उपचार मोफत. हे बजेटचे सगळ्यात मोठे मुद्दे आपण बघतोय. हे बजेट लक्षवेधी ठरलंय ते ह्या सगळ्या मुद्द्यांनी. पुन्हा एकदा आपण नजर टाकतोय. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये, तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर्स मोफत, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत पात्र तरुणांना दरवर्षी दहा हजाराचं विद्यावेतन, तर नुकसानग्रस्त कापूस आणि सोयाबीन प्रति हेक्टरी पाच हजारांचं अर्थसहाय्य. तर नवी मुंबईत सुद्धा आता व्हॅट कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रति लिटर पासष्ट पैशांनी पेट्रोल स्वस्त होईल आणि डिझेल साधारण दोन रुपये सात पैशांनी कमी होणार आहे. त्यामुळे मुंबई असेल, नवी मुंबई किंवा ठाणे, पेट्रोल आणि डिझेलचा दर हा कमी होणार आहे. इथे पेट्रोलवरचा कर सव्वीस टक्के होता, तो सव्वीस टक्क्यांवरून पंचवीस टक्क्यांवर करण्यात आलेला आहे आणि त्याचा थेट पेट्रोलच्या दरांवर परिणाम असा होईल की साधारण पेट्रोलचा दर हा मुंबई, ठाणे आणि नवी मुंबईत पासष्ट पैशांनी कमी होईल, पेट्रोल पासष्ट पैशांनी स्वस्त होईल, तर डिझेल अंदाजे दोन रुपये सात पैशांनी कमी होणार आहे. त्यामुळे मुंबई आणि ठाण्यासोबतच नवी मुंबईकरांना देखील याचा लाभ होतोय. नवी मुंबईत सुद्धा व्हॅट कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.